इतर मागास प्रवर्ग, विमुक्त जाती, भटक्या जमाती व विशेष मागास प्रवर्गातील शंभर मुले व शंभर मुलींसाठी प्रति जिल्हा दोनशे याप्रमाणे छत्तीस जिल्ह्यांसाठी एकूण जिल्हानिहाय दोन याप्रमाणे बहात्तर वसतिगृह कार्यान्वित करण्यास दिनांक अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार तेवीसच्या शासन निर्णयाने मान्यता दिली होती. ऑगस्ट दोन हजार चोवीसमध्ये चंद्रपूर येथील व इतर जिल्ह्यातील सप्टेंबर दोन हजार चोवीसमध्ये वसतिगृहाचे उद्घाटन झाले. ओबीसींच्या शासकीय वसतिगृहात शासनाची मेस नसल्यामुळे त्यांना बाहेरून जेवण घेण्यासाठी भोजन भत्ता म्हणून दर महिना चार हजार पाचशे रुपये व विद्यार्थ्यांना निर्वाह भत्ता सहाशे रुपये तर विद्यार्थिनींना आठशे रुपये अशा प्रकारे पाच हजार शंभर आणि पाच हजार तीनशे रुपये देण्याची व डी बी टीद्वारे दर महिना त्यांच्या खात्यावर देण्याची शासनाच्या दिनांक एकोणतीस नोव्हेंबर दोन हजार बावीसच्या शासन निर्णयानुसार तरतूद आहे. परंतु पाच महिने झाले तरीही विद्यार्थ्यांना भोजन भत्ता व निर्वाह भत्ता मिळाला नाही. त्यामुळे अनेक विद्यार्थ्यांना आर्थिक अडचणीला सामोरे जावे लागते आहे. अनेक विद्यार्थी भोजन भत्ता लवकर मिळतील या आशेने मित्राकडून, नातेवाईक यांच्याकडून कर्ज घेऊन मेसचा खर्च भागवत आहेत. परंतु आता पाच महिने होत आले तरीही भोजन भत्ता मिळाला नाही. त्यामुळे विद्यार्थ्यांवर उपासमारीची वेळ आली आहे. विद्यार्थ्यांना त्वरित भोजन भत्ता व निर्वाह भत्ता देण्यात यावा अशी मागणी ओबीसी सेवा संघ चंद्रपूरच्या वतीने जिल्हाधिकारी चंद्रपूर मार्फत मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री व इतर मागास बहुजन कल्याण मंत्री, इतर मागास बहुजन कल्याण विभाग यांच्याकडे निवेदनाद्वारे करण्यात आली. विद्यार्थ्यांच्या न्याय मागण्या पूर्ण करण्यात याव्यात, अन्यथा चार फेब्रुवारी दोन हजार पंचवीसला मेसचे रिकामे डबे घेऊन इतर मागास बहुजन कल्याण कार्यालयासमोर चंद्रपूर येथे ठिय्या देऊन डब्बा आंदोलन करण्यात येईल, असा इशारा ओबीसी सेवा संघाचे जिल्हाध्यक्ष प्राध्यापक अनिल डहाके यांनी दिला आहे.
मागील पाच महिन्यापासून ओबीसी वसतिगृहातील विद्यार्थ्यांना भोजन भत्ता व निर्वाह भत्ता मिळालेला नाही. हे ओबीसी विद्यार्थी मागील पाच महिन्यापासून नातेवाईकांकडून, मित्रांकडून उधारवाडी करून आपल्या भोजनाचा खर्च भागवत आहे, मेसचा खर्च भागवत आहे. आज विद्यार्थ्यांची परिस्थिती अतिशय दयनीय आहे आणि म्हणून आज जिल्हाधिकारी कार्यालयामार्फत मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि ओबीसी मंत्री यांना आम्ही या ठिकाणी जिल्हाधिकारी कार्यालयामार्फत निवेदन दिलेलं आहे. आज महाराष्ट्रामधलं जे मंत्री आहेत ते तुपाशी आहेत आणि आमचे ओबीसी विद्यार्थी उपाशी अशा प्रकारची परिस्थिती निर्माण झाली आहे. आणि म्हणून येणाऱ्या चार तारखेला, चार फेब्रुवारीला आम्ही चंद्रपूर इथे मोठं आंदोलन करत आहे, डब्बा आंदोलन करत आहेत. मेसचे रिकामे डबे घेऊन येणार आहे आणि या इतर मागास बहुजन कल्याण कार्यालयासमोर आम्ही त्या ठिकाणी डब्बा आंदोलन करणार आहेत आणि सरकारला या ठिकाणी जागवण्याचा प्रयत्न करणार आहेत.